श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्या स्वामी भक्तांना चाहूल लागली आहे ते आपल्या स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाची. तर आपल्या स्वामींचा प्रकट दिन हा एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार आहे सोमवार या दिवशी आहे. तर बघा, बरेच जे स्वामी भक्त आहेत तर त्यांनी त्यांची सेवा ऑलरेडी सुरू सुद्धा केलेली आहे. म्हणजे स्वामींची एकवीस दिवसांची जी सेवा होती तर ते बऱ्याच जणांनी सुरुवात केलेली आहे एकवीस दिवसांच्या सेवेला. आणि जे काही स्वामी भक्त आहेत ते त्यांच्या वेळेअभावी त्यांना ही सेवा सुरू करता आली नाही, काहीतरी अडचणी आलेली आहे, त्यामुळे बरेच जण ही सेवा करण्याची त्यांची थांबलेली सुद्धा आहे. आता बघा, ज्यांनी एकवीस दिवसांची सेवा सुरुवात केलेली आहे तर त्यांनी कंटिन्यू ती सेवा आपल्याला करायची आहे. आणि ज्यांनी आणखीन सेवेला सुरुवात केली नाही त्यांना हा आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अकरा दिवसांची स्वामींची सेवा कशी करायची आहे, सात दिवसांची स्वामींची सेवा कशी करायची आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, ज्या भक्त स्वामी भक्तांना आपल्याला अकरा दिवसांची सेवा करायची आहे तर त्यांनी एकवीस तारखेपासून या सेवेला सुरुवात करायची आहे. म्हणजे एकवीस मार्च या वेळ दिवशी आपल्याला सुरुवात करायची आहे. वार आहे बघा शुक्रवार, या दिवसापासून आपण सेवा केलो तर एकतीस मार्च पर्यंत आपल्या अकरा दिवसांची सेवा होते. आणि समजा ज्यांना अकरा दिवसांची ही सेवा करणं जमत नाही त्यांनी पंचवीस दिवसापासून सेवेला सुरुवात करू शकतात. तेव्हा वार आहे बघा म्हणजे पुढचा मंगळवार, तर मंगळवारपासून ही सेवा सुरुवात करायची आणि एकतीस तारखेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणजे आपल्याला सात दिवसांची सेवा करायची आहे. स्वामींच्या अत्यंत प्रभावी प्रभावी सेवा आहेत. तसंच बघा, ज्यांना बरेच प्रॉब्लेम्स आहेत आयुष्यामध्ये, बऱ्याच अडचणी आहेत, काही म्हणजे त्यांना कष्ट तर ते खूप कर करत आहेत, पण कष्टासोबत त्यांना स्वामींची साथ, स्वामींचा आशीर्वाद हा नक्कीच प्रत्येकांना हवा असतो. यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा, ज्यांच्या आयुष्यात संकट आहे त्यांनी तर ही सेवा करायचीच आहे. त्याचबरोबर ज्यांच्या आयुष्यात अडचणी नाहीत, व्यवस्थित त्यांचा संसार चालू आहे, त्यांनी सुद्धा स्वामींचे आभार मानण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तसं तर बघा, प्रत्येकाने स्वामींची फक्त सेवा म्हणून करा. म्हणजे कोणता तुमच्या अडचणी असतील, काही तुमच्या आयुष्यामध्ये काही म्हणजे कठीण प्रसंग आहेत, तुम्हाला काही इच्छा आहेत, ते स्वामींना सगळं माहिती असतं. तुम्हाला काय हवं काय नाही, तुमच्यासाठी काय चांगलं आहे काय नाही, हे सगळं स्वामींना माहिती आहे आपल्यापेक्षा. म्हणून आपण फक्त जरी सेवा केली स्वामींची, प्रकट दिनानिमित्त आपण स्वामींची फक्त सेवा केली तरी तुम्हाला न मागता सुद्धा स्वामी भरभरून देतील. बघा, आता स्वामींची सेवा तुम्ही जेव्हा सुरू करणार आहात त्या दिवशी तुम्ही संकल्प करा, म्हणजे संकल्पाशिवाय कोणती सेवा पूर्ण होत नाही. तुमची तुम्हाला स्वामींकडे काही मागायचं असेल किंवा नसेल तरी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प केला म्हणजे म्हणजे बघा, आपण स्वामींची अकरा दिवसांची सेवा करणार आहे, स्वामींची मी सात दिवसांची सेवा कराय करणार आहे. आपण जेव्हा संकल्प करतो म्हणजे निश्चय करतो त्यावेळेस आपण त्या संकल्पाशी बांधले जात असतो. आपल्याला एक कंपल्शन येत असतं की आपल्याला ही सेवा करायचीच आहे, त्यामुळे आपण कंपल्सरी ते सेवा करतो. जर तुम्ही संकल्प न करता ही सेवा करत असाल तर काय होतं, तुम्ही तुमच्याकडून कधी सेवा होते, काही अडचणी आले तर तुम्ही ती सेवाही सोडून देतात. असं हो, संकल्प करूनच सेवेला सुरुवात करायचा आहे. संकल्प कसा करायचा याबद्दल ही माझ्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे डिटेलमध्ये, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. संकल्प हा पहिल्या दिवशी केला जातो, म्हणजे तुमच्या सेवा तुम्ही जेव्हा केव्हा सुरू करणार आहात त्याच्या पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे, फक्त पहिल्या दिवशी करायचा आणि त्यानंतर कंटिन्यू आपल्याला सेवा करायची आहे. आता स्वा अकरा दिवसांची स्वामींची कोणती सेवा करायची आहे तर बघा, स्वामींची अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. स्वामींचा स्वामी चरित्र सारामृतचं पारायण. स्वामी चरित्र सारामृत हे स्वामींचा आत्मा आहे. तर तुम्ही कोणत्याही तुमच्या आयुष्यातील अडचणी असू द्या, कितीही तुमचं आयुष्य संकटाने भरलेलं असू द्या, तुम्ही जेव्हा हे स्वामींचा हा ग्रंथ वाचायला सुरुवात कराल ना तर तुमच्या आयुष्य चक्क बदलून जाईल. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर असे बदल होतील, तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर अशा चांगल्या गोष्टी घडतील. तुम्ही फक्त हा ग्रंथ वाचायला सुरुवात करा. बघा, आपल्याला प्रकट दिनानिमित्त तरी ही सेवा नक्कीच करायची आहे. तर प्रकट दिनानिमित्त स्वामी तत्व हे हजार पटीने जागृत असतं, यासाठी आपल्याला ही सेवा नक्कीच करायची आहे. तर आपल्याला तुम्ही एकदा मनामध्ये ठरवा की मला म्हणजे अकरा पारायण मी करणार आहे. आता बऱ्याच जणांना माहिती आहे सारामृतामध्ये एकवीस अध्याय आहेत आणि हा ग्रंथ पण आपण म्हणजे दोन तास लागतात हे वाचण्यासाठी, त्यामुळे आपल्याला तेवढा वेळ कसंही करा, तुम्ही काहीही करा, पण आपल्याला आपल्या म्हणजे दिवसभरातून आपल्याला दोन तास हा वेळ नक्कीच काढायचा आहे आणि आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्ही समजा तुम्हाला सात दिवसाची सेवा करायची आहे, म्हणजे पंचवीस तारखेपासून म्हणजे तुम्हाला सात पारायण करायचे आहे, तरी सुद्धा तुम्ही करू शकतात. यासाठी सुद्धा तुम्हाला बघा पंचवीस तारखेपासून या सेवेला सुरुवात करायचं आणि एकतीस तारखेपर्यंत आपल्याला ही सेवा करायचं, म्हणजे सात दिवसाची आपली ही सात पारायण कंप्लीट होतात.
समजा तुम्हाला सात दिवसामध्ये एक पारायण करायचं आहे, ते सुद्धा तुम्हाला करता येतं. म्हणजे समजा तुमच्याकडे अजिबातच वेळ नाही, तुम्हाला दोन तास देणं रोज शक्य होत नाही, तर त्यांनी रोज स्वामी चरित्र सारामृताचे तर त्यांनी कमीत कमी तीन अध्याय तर हे नक्कीच वाचू शकतात. त्यासाठी तुम्हाला रोज तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे वाचायचे आहेत. तीन अध्याय वाचण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त पंधरा मिनिट पकडून चला. तर आपण एवढा म्हणजे एवढा टाइमपास करत असतो कधी कधी, तर म्हणजे इतके मोबाईलवरती आपले कितीतरी तास वाया जात असतात, तर ते आपल्याला कळत सुद्धा नाही. तर आपल्याला आपण आपल्या स्वामींसाठी पंधरा मिनिट काढू शकत नाही का? तेव्हा नक्कीच माझ्या मते तर सगळ्यांना नक्कीच जमेल, म्हणजे असं कोणी नाही की त्यांना जमणार नाही. तर त्यांनी प्रकट दिनानिमित्त स्वामींचं एक तरी पारायण हे नक्कीच करावं. त्याचबरोबर बघा दुसरी सेवा आहे ती आहे आपल्या स्वामींच्या तारक मंत्राची सेवा. तारक मंत्र हा तारणारा असा मंत्र आहे. कसलेही अडचणी असू द्या, तो सुद्धा हा मंत्राच्या पठणाने आपण आपल्या आयुष्यातील अडचणी ह्या कमी होतात. त्याचबरोबर बरेच जण असे असतात म्हणजे या अडचणीमुळे त्यांना खूप टेन्शनमध्ये येत असतात, त्यांनी खूप स्ट्रेस घेतलेला असतो, त्यामुळे त्यांच्यामधील आत्मविश्वास हा कुठे ना कुठे कमी झालेला असतो. त्यांना म्हणजे त्यांच्यामध्ये अशी हिंमत येत नाही की मी यापुढे काही चांगलं काम करेन किंवा मी या संकटातून बाहेर पडेन. किंवा बघा लोक काही काही इतके खचून जातात संकटामुळे, अडचणीमुळे. त्यावर अत्यंत रामबाण उपाय म्हणजे आपल्या स्वामींचा तारक मंत्र. या तारक मंत्रामध्ये एवढी एनर्जी आहे, म्हणजे तुम्ही एकदा हा तारक मंत्र पूर्ण भक्तीने मनापासून आणि अर्थाने जर म्हणला तर अक्षरशः आपल्या अंगावर शहारे तर येतातच. त्याचबरोबर तुम्ही एक तुमची जी खचलेली जी प्रतिमा आहे तर ती पुसून तुम्ही एकदम तुमची नवीन प्रतिमा तुमची तयार होईल. अगदी एवढं जादू आपल्या स्वामींच्या तारक मंत्रामध्ये आहे. तारक मंत्राची सेवा आपल्याला करताना ते आपण अनुष्ठान घेऊनही करू शकतो. म्हणजे एक एक वेळेस तुम्ही तारक म्हणू मंत्र म्हणू शकता, तीन वेळेस, पाच वेळेस, अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस, एकशे आठ वेळेस सुद्धा आपल्याला स्वामी तारक मंत्राचं अनुष्ठान घेता येतं. तर तुम्हाला जसं जमेल तसं आपल्याला तारक मंत्राचं म्हणजे सेवा आपल्याला करायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला स्वामींचा अकरा माळी जप करता येतो. आपल्याला रोज अकरा माळी जप करायचा आहे. अकरा माळी जप करा तुम्ही, पाच माळी करा, दोन माळी करा किंवा एक माळी करा, तुम्हाला जेवढा जमेल तेवढा जप तुम्ही करू शकतात.
त्याचबरोबर बघा आपल्याला प्रकट दिनानिमित्त कोणाला म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करण्याची ज्यांची इच्छा असेल त्यांनी सुद्धा आपल्याला सात दिवसांचा म्हणजे अगदी पंचवीसला तुम्ही सुरू करतात गुरुचरित्राच्या पारायणाला आणि एकतीस दिवसापर्यंत म्हणजे सात दिवसामध्ये तुम्ही हे पारायण करू शकता, तर ज्यांची इच्छा आहे त्यांनी. त्याचबरोबर बघा आपल्याला ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं जमत नाही त्यांनी जो एक श्लोकी गुरुचरित्र पारायण आहे तो सुद्धा आपल्याला म्हणता येतो. हा एक श्लोकी गुरुचरित्र अत्यंत सोपा असा आहे आणि तो तुम्ही अकरा वेळेस म्हणला तर तुम्हाला पूर्ण गुरुचरित्राचं पारायण केल्याचं फळ मिळतं. तर तो मंत्र असा आहे बघा, दत्ताचा अवतार झाला कलियुगात श्रीपाद पीठापुरी, त्यानंतर दुसरा नृसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थ हिंडत पातला, भिलुवाडीची या संगमा, तेथून मठ गाणगापुरी, वसेवारी दिनांचे श्रमा. हा असा एक श्लोकी गुरुचरित्राचा श्लोक आहे. तर याबद्दल सुद्धा मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा चॅनल चॅनलवर आहे. तुम ज्यांची इच्छा आहे ही सेवा करायची त्यांनी सुद्धा ही सेवा करू शकतात. त्याचबरोबर बघा आपल्याला तुम्हाला गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय सुद्धा तुम्हाला या सेवेमध्ये वाचता येतं. ज्यांची इच्छा असेल त्यांनी ही सेवा सुद्धा करू शकतात. तर अशा भरपूर सेवा आहेत स्वामींच्या ज्या आपण करू शकतो. तर बघा आता ह्या सेवा करताना आपण संकल्पयुक्त ह्या सेवा करतोय तर आपल्याला एक वेळ ठरवून ठेवा. आपण सकाळी आपल्याला सेवा करायची असेल तर रोजच सकाळी आपल्याला सेवा करायचं आहे. म्हणजे समजा एक दिवस सकाळी केलात, एक दिवस दुपारी केलात, एक दिवस संध्याकाळी केलात, तर असं करायचं नाही आपल्याला. संकल्पयुक्त सेवा आहे त्यासाठी आपल्याला सकाळी करता येईल तर सकाळी सेवा करायची. दुपारी तुम्ही दुपारी बघा बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला सेवा करायची नाही. त्यानंतर अगदी आपल्याला अगदी ब्रह्ममुहूर्तापासून अगदी म्हणजे रात्रीच्या बारापर्यंत आपल्याला सेवा करता येते. त्यामुळे तुम्ही ठरवून सेवा करा, जेव्हा तुम्हाला वेळ असेल, जेव्हा तुमचं मन शांत असेल, स्थिर असेल, जेव्हा तुम्हाला काही कामं नसतील, गडबड नसेल तुमच्या मागे, अशी वेळ ठरवून आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. काही नियम आहेत का या सेवा करताना? तर नियम सुद्धा साधे असे नियम आहेत. नॉर्मली बघा आपल्याला मांसाहार हा वर्ज्य असतो. त्याचबरोबर बघा ब्रह्मचार्यांचं पालन करायचं आहे का या सेवेमध्ये? तर का अजिबात नाही. ब्रह्मचार्याचं सुद्धा पालन करण्याची गरज या सेवेमध्ये नाही. कारण बरेच जण बघा संतती प्राप्ती होण्यासाठी बरेच जण सेवा करत असतात. त्यांनी जमलं तर तुम्हाला परान्न अन्न खाणं टाळा, म्हणजे दुसऱ्यांच्या घरी जाऊन खाणं किंवा बाहेरचं हॉटेलमधलं खाणं वगैरे आपल्याला हे पारायण होईपर्यंत टाळायचं आहे. कारण फक्त एकच असतं बघा, कारण आपण आपली एक सेवा चालू असते, तर यावेळेस आपण आता ज्या कोणत्या व्यक्तीकडून आपण परान्न खाणार आहोत तर त्यांनी कोणत्या भावनेने बनवलेलं आहे हे आपल्याला माहिती नसतं. आणि आपण ते म्हणजे ते दो ज्या काय वाईट भावनेने त्यांनी बनवलेलं असेल आणि ते अन्न आपण खाल्ला तर आपण बघा सेवा करताना आपल्याला भरपूर अडथळे येतात, आपलं मन सेवेमध्ये लागत नसतं, म्हणजेच आपल्याला कधी सेवा करावी वाटत नसते, असे अडचणी येतात. यासाठी म्हणतात की परान्न अन्न टाळावं. तर मी सगळ्यांना विनंती करते, प्रार्थना करते, तुम्ही मी भरपूर तुम्हाला सेवेचे ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत, तुम्हाला जी जमेल सेवा ती करा. आणि समजा तुम्हाला यातलं काहीच जमलं नाही तर अत्यंत स्वामींची सेवा, नामस्मरण. नामस्मरण हे तुम्ही म्हणजे हातात जपमाळ घेऊनच नामस्मरण करावं असं नाही, तुम्ही चालता बोलता उठता कधीही नामस्मरण करू शकता. म्हणजे अगदी तुम्ही स्वयंपाक बनवता तेव्हा नामस्मरण करू शकता, तुम्ही घरातील इतर कामे करताय तेव्हा नामस्मरण करू शकता, तुम्ही प्रवास करताय तेव्हा नामस्मरण करू शकता. अगदी तुम्ही जे काही करताय तेव्हा तुम्ही नामस्मरण करू शकतात. ही अत्यंत अशी प्रभावी अशी सेवा आहे. ज्यांना काही कोणती सेवा जमली नाहीये तर त्यांनी नामस्मरणाची सेवा नक्कीच करावी. तर सगळ्यांनी या प्रकट दिनानिमित्त आपल्या स्वामींची सेवा करूया, सेवेकरी घडवूया. आणि बघा तुमच्या जवळचे कोणी स्वामी भक्त असतील त्यांना माहिती नसेल की प्रकट दिन अगदी जवळ आलेला आहे, तर त्यांना सुद्धा तुम्ही सांगा की स्वामींचं प्रकट दिन आहे, तर या निमित्त आपल्याला ही म्हणजे सेवा करता येतात. सुवर्ण संधी आहे आपल्यासाठी, कारण तुम्ही या पिरियडमध्ये जे काही सेवा करतात, जे काही स्वामींकडे मागतात ते नक्कीच स्वामींच्या चरणी रुजू होत असतं आणि नक्की स्वामी आपल्या इच्छा पूर्ण करत असतात आणि स्वामी आपल्या कायम सोबत राहत असतात. यासाठी आपण सगळ्यांनी मिळून स्वामींची सेवा करूया. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे स्वामी भक्त आहेत, खरं स्वामी सेवा करतात स्वामी, त्यांनी तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला सुद्धा विसरू नका. कारण आपण जेवढं स्वामींचं नामस्मरण करू तेवढंच आपल्या आयुष्यातील दुःख अडचणी हे लवकर दूर होतात. बघा तुम्ही जेव्हा स्वामी समर्थ लिहितात तेव्हा सुद्धा आपला एक वेळेस जप होतो स्वामींचा. यासाठी प्रत्येकाने स्वामी समर्थ तरी कमेंटमध्ये नक्कीच लिहायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.